तर इथं आपल्याला एक खूप मोठा झिंगा लागलेला आहे. हे बघा, खूप मोठा आहे तो. हे बघा हा झिंगा. ते मग मी ते पिल्लू सोडलं मित्रांनो, तर ते पिल्लू आले एवढा होता, मोठे झाले का. हे बघा एवढा मोठा झिंगा आहे मित्रांनो. त्याला मी काढतो आता, तो अटकलेला खूप आहे जाळ्यामध्ये. बघा झिंगा काढून झालेला आहे आपला, एवढा मोठा झिंगा आहे तो. ठीक आहे, बघू आपल्याला पुढे काय भेट भेटलेलं आहे आता. याला मी ठेवून घेतो.